नमस्कार, मी प्रोफेसर आनंद गणबोटे आपलं या व्हिडिओमध्ये स्वागत करते आणि या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की स्टॉक मार्केटमध्ये होणारे जे काही नुकसान असतात तर ते सगळे नुकसान कोणत्या कारणामुळे होतात आणि त्याची कारणं नेमकं कोणते कोणते आहेत आणि कारणं आपण समजून घेतल्यानंतर ना आपण त्याचे उपाय समजून घेणार आहोत. म्हणजे बऱ्याच दिवसापासून आपण ट्रेडिंग करतोय किंवा ट्रेडिंग करत होतो आपण, मग अशी कोणती कारणं आहेत की ज्याच्यामुळे आपल्याला लॉस मार्केटमध्ये झालेले आहेत. तर ती कारणं आपल्या आपल्याला खरं तर माहीतच असतात, प्रत्येकांना ते कारण माहीत असतं, फक्त ते कारण आपण काही कारणामुळे विसरून जातो आणि एक मेंटल कंडिशन अशी तयार होते आपल्या ब्रेनमध्ये की त्यावेळेला आपण नेमकं प्रॉब्लेममध्ये येऊ शकतो. तर बघा, पहिल्यांदा आपण काय करू, कारणं समजून घेऊ आणि जी पण कारणं आहेत ती कारणं पहिल्यांदा व्यवस्थित नोट डाऊन जर तुम्ही करून घेतली आणि त्या कारणावरती जर तुम्ही थोडासा विचार केला तर नक्की तुम्हाला काय होईल, ट्रेडिंगमध्ये किंवा आयुष्यामध्ये कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्ही डिसिजन घेताना किंवा त्याच्यामुळे तुम्हाला फटका बसणार नाही किंवा नुकसान होणार नाही. तर सगळ्यात पहिलं जे कारण आहे बघा, आपली जी काही टेक्निकल स्ट्रॅटेजी असते, तर बऱ्याच वेळेला टेक्निकल स्ट्रॅटेजी शिकवली जाते किंवा आपण शिकतो यूट्यूबच्या माध्यमातून किंवा पुस्तकं वाचून किंवा व्हिडिओ बघून, बरेच तिच्या प्रकार आहेत टेक्निकल स्ट्रॅटेजीमध्ये. तर ती स्ट्रॅटेजी आहे ती वर्क करत नाही. तर मग कुठली स्ट्रॅटेजी चांगली वर्क करते किंवा कुठली वर्क करत नाही किंवा ती वापरण्याची पद्धत चुकते का आपली, कुठली स्ट्रॅटेजी कधी वर्क करते कधी नाही करत, ते आपल्याला पहिल्यांदा समजून घ्यायला हवं. त्यानंतर मग दुसरं एक कारण आहे की सारखं सारखं स्ट्रॅटेजी बदलत राहणं. म्हणजे काय, आता एक स्ट्रॅटेजी तुम्ही निवडली, जसं की एम ए सी डी निवडला, मुव्हिंग ॲव्हरेज निवडला किंवा कुठलाही एखादा इंडिकेटर निवडला किंवा प्राइस ॲक्शन निवडलं, कॅन्डलस्टिक पॅटर्न निवडला, तर ते एका स्ट्रॅटेजीवरती ठाम राहत नाही. कुठलाही ट्रेडर असू द्या, तुम्ही थोडासा विचार करून बघा की तुम्ही स्ट्रॅटेजी किती वेळा बघितली बदललेली आहे आणि तुमची नेमकी पहिल्यांदा कुठली स्ट्रॅटेजी वापरली, दुसऱ्यांदा कुठली वापरली, जेव्हा तुम्ही ट्रेडिंगमध्ये आलात तेव्हा तुमची स्ट्रॅटेजी आणि आत्ता तुम्ही कुठली स्ट्रॅटेजी वापरताय आणि तुम्ही तिला बदलत राहताय का, तर हे तुम्ही थोडंसं गांभीर्यानं विचार करून बघा की स्ट्रॅटेजी बदलली आहे. तर याच्यावरती एक तुम्हाला मी एक छानसं उदाहरण देतो. बघा, हा व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे तर तुम्हाला थोडा वेळ काढून हा व्हिडिओ बघायचा आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही ही लिंक सेव्ह करून कुठेतरी ठेवा आणि थोडासा वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा. तर बघा, एक छोटंसं उदाहरण देतो मी तुम्हाला. एक चहावाल्याचं उदाहरण घ्या. एक चहावाला गावामध्ये नवीन चहाचं दुकान टाकला आणि त्याच्याकडे चहा प्यायला सगळे लोकं येऊ लागली, बरेच लोकं चहा प्यायला येऊ लागली आणि त्याने खूप छान चहा बनवला आणि लोकांमध्ये तो प्रसिद्ध झाला. तर बरेच लोकं तिथे चहा प्यायला यायला लागले. मग थोड्या दिवसांनी काय झालं, भरपूर पैसा त्याने कमवला. थोड्या दिवसांनी काय झालं की त्याला कोणीतरी सांगितलं की चहा तुमचा जो आहे तो चांगलाच आहे, पण तुम्ही थोडासा बदल करून त्यामध्ये बघा. म्हणजे बदल करून बघा म्हणजे काय, थोडंसं साखरेचं प्रमाण कमी करा किंवा दुधाऐवजी पाणी जास्त वापरा. पाणी वापरलं तर काय होतं, पा चहाची क्वालिटी खराब होते, चहाची जी चव आहे ती निघून जाते, हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. तर मग काय होतं, तो चहावाला दूध कमी टाकतो आणि पाणी जे आहे ते पाणी टाकायला चालू करतो. मग हळूहळू त्याचा कस्टमर कमी कमी होतो आणि त्याचं नुकसान व्हायला सुरू होतं, त्याचा जो काही धंदा आहे तो कमी व्हायला सुरू होतो. हे एक साधं उदाहरण आहे. मग त्यांनी बदललं काय, त्याची जी स्ट्रॅटेजी होती चहा बनवण्याची त्याच्यामध्ये थोडासा त्यांनी बदल केला. असे भरपूर उदाहरणं आहेत. हॉटेलमध्ये जर आपण जेवायला जात असेल कुठल्याही, तर किंवा एखादं नाश्त्याचं दुकान असेल, त्याने जर थोडाफार बदल केला तर आपण तिथे जात नाही, बरोबर आहे ना. तसंही आपण जर स्ट्रॅटेजी फिक्स नाही केली किंवा त्या स्ट्रॅटेजीवरती कायम आपण ठाम नाही राहिलो तर लॉस होण्याचे कारणं आहेत. तर स्ट्रॅटेजी बदलत राहू नका, एका स्ट्रॅटेजीमध्ये तुम्ही मास्टर व्हा, हा त्याचा उपाय आहे. परत काय, एखादा ट्रेड आपला सुरू असेल त्यामध्ये वेळेवरती लॉस बुक केला जात नाही किंवा वेळेवरती प्रॉफिटसुद्धा, प्रॉफिट जे काय आहे ते पटकन काढून घेतलं जातं, पण लॉस जो आहे तो भरपूर वेळ चालू राहतो. एक दिवस, चार दिवस, आठ दिवस, महिना महिना लोक ट्रेड ओपन ठेवतात आणि शेवटी त्यांच्या हाती काहीही लागत नाही. हेही कारण त्यामध्ये तुम्हाला जाणवलं असेल. तर हे एक उपाय तुम्ही करून बघा की तुमचा एक आकडा फिक्स ठरवा, पाचशे रुपये किंवा चारशे रुपये किंवा दोन डॉलर, दहा डॉलर, असं एक फिक्स तुम्ही ठरवा की या ट्रेडमध्ये किती आपलं नुकसान आपण सहन करू शकतो. तेवढं जर नुकसान त्या ट्रेडमध्ये दिसलं तर तुम्ही तो ट्रेड कापून टाका. त्यानंतर ना अजून एक कारण असं आहे की तुमची एंट्री जी आहे एखादा ट्रेड घेण्यामध्ये किंवा मार्केट मुवमेंट करायला लागले वर खाली वर खाली जोरात वर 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 कॅन्डल निघून जात आहेत, आपल्याला असं वाटतं की हा ट्रेड आपल्या हातातून मिस होतो का, जातो का निघून, त्याला म्हणतो आपण FOMO, F O M O. तर जो फोमो आहे, फिअर ऑफ मिसिंग आउट असं त्याला म्हटलं जातं, की बाबा आपल्या हातातनं हे हुकणार आहे, आपल्याला हे पुन्हा सापडणार नाही आहे, म्हणून त्या फोमोमध्ये जाऊन एखादा ट्रेड उचलला जातो आणि तो ट्रेड नेमका तिथूनच नुकसान व्हायला सुरू होतं. म्हणजे जी काय एंट्री आहे, एंट्रीवरती तुमचं कंट्रोल नाही आहे. म्हणजे ट्रेड घेत असताना जो एंट्री असते आपली, बॉटमला एंट्री घेणे, सपोर्टला एंट्री घेणे किंवा एखाद्या इंडिकेटरने तुम्हाला सिग्नल दिला एंट्रीसाठी तिथं चुकणे, असं बरेचसे प्रकार असतात. तर तुम्ही एंट्रीवरती थोडंसं तपासून बघा की तुमची जी एंट्री आहे त्या एंट्रीला थोडंसं सुधारून बघा की बाबा अशी अशी कंडिशन आली तरच मी एंट्री घेणार आहे, नाहीतर मी एंट्री घेणार नाही. तर हा जर उपाय तुम्ही नक्की करून बघितला तर काय होईल, तुमचा ट्रेड जो आहे तो नक्की चांगला होईल, प्रॉफिटेबल ट्रेड होईल. परत काय, भीती एक वाटते आपल्याला की प्रॉफिट कमी होतो. म्हणजे एखादा ट्रेड घेतला तुम्ही आणि तो ट्रेड घेतल्यानंतर काय होतं, तुमचा ट्रेड थोडा वेळ प्रॉफिटमध्ये येतो, एक चांगलं प्रॉफिट तुमच्या मनासारखं दाखवलं जातं आणि पुन्हा ते प्रॉफिट कमी कमी व्हायला दिसतं. कारण की आपलं जे लक्ष आहे ते प्रॉफिटच्या आणि लॉसच्या आकड्यांकडे न जाता आपण कॅन्डलस्टिकवरती ठेवलं पाहिजे किंवा ग्राफवर ठेवलं पाहिजे किंवा मार्केट कुठून मुवमेंट द्यायला लागलं आहे. तर बऱ्याच वेळेला काय होतं, जेव्हा ट्रेड ओपन व्हायचा असतो तेव्हा लक्ष ग्राफकडे असतं आणि जेव्हा ट्रेड ओपन होतो तेव्हा ते लक्ष जे आहे ते प्रॉफिट आणि लॉसच्या आकड्याकडे निघून जातं. त्याचा पूर्ण जो ब्रेन आहे तो कॉन्सन्ट्रेटेड राहतो प्रॉफिट आणि लॉसच्या आकड्यांवर. तर तुम्ही हे थोडंसं कंट्रोल करण्याचा प्रयत्न करा, नक्की काय होईल तुम्हाला याचं उत्तर सापडेल. अजून काय आहे बघा, स्टॉक मार्केटमध्ये प्रवाहाच्या विरोधात जाणे म्हणजे जो प्रवाह आहे, एखादी नदी आहे, उदाहरण तुम्ही बघा की वरून पाऊस पडतोय, ठीक आहे, जोरजोरात धबधबा व्हायला लागला आहे, समुद्राचं पाणी जोरात व्हायला लागलं आहे किंवा नदीचं पाणी व्हायला लागलं आहे, तर त्याचा एक फ्लो असतो ना, स्पीड असतो त्याला आणि ताकदही असते त्यामध्ये. तर त्याच्या विरोधामध्ये जाणं म्हणजे एक प्रवाह तुमचा वरून खाली येणारा तुम्हाला दिसायला लागला आहे आणि तुम्ही बाय करून बसता, मग तुम्हाला तो सोडून खाली जाणार आहे ना, किंवा मार्केट वरून खालून वर जायला लागलं आहे आणि आपण काय करतो त्याच्यामध्ये सेलचा ट्रेड घेतो आणि मार्केट पुन्हा वर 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 निघून जातो. तो शॉर्ट सेलमधला ट्रेडही काय होतो, अडकून बसतो. तर हे एक कारण आहे, प्रवाहाच्या विरोधात जाऊ नका. प्रवाह कसा ओळखायचा, त्याचा डायरेक्शन कशी ओळखायची हे तुम्ही शिका. भरपूर अभ्यास आहे यूट्यूबला, तुम्ही शिकू शकता कुठूनही. ट्रेंड ओळखण्याच्या भरपूर पद्धती आहेत. अप ट्रेंड आहे का, डाऊन ट्रेंड आहे का, डेलीमध्ये कुठला ट्रेंड आहे, मंथलीमध्ये कुठला ट्रेंड आहे, मेजर ट्रेंड काय आहे, पुढच्या आठवड्यामध्ये मार्केट कुठे जाऊ शकतं. वीकली कॅन्डल बघा, वीकलीवरती मुव्हिंग ॲव्हरेज लावा एखादा, किंवा डेलीवरती मुव्हिंग ॲव्हरेज लावा, एक तासावर चार तासावर कुठला ट्रेंड आहे ते बघा. आणि त्यानंतर जर तुम्ही ट्रेड डायरेक्शन ओरिएंटेड घेतलात, म्हणजे तुम्हाला जाणवलं किंवा चार तासावर मार्केट डाऊन साईडला येणार आहे, खाली पडणार आहे, तर तुम्ही डाऊन साईडचा ट्रेड घ्यायला हवा, सेलचा ट्रेड घ्यायला हवा. हे एक कारण आहे. तर प्रवाहाच्या विरोधामध्ये कधीही जाऊ नका, हा एक तुम्हाला एक मी कारण आणि उपाय सांगितलेला आहे. परत म्हणजे काय, लक्ष नसणं म्हणजे काय, लक्ष म्हणजे काय, तुमचं जे काही फोकस आहे किंवा कॉन्सन्ट्रेशन आहे. आता तुम्हाला एक ट्रेड घ्यायचा आहे, तुम्ही ट्रेड घेतला आणि नंतर तुम्हाला काहीतरी काम लागलं. आता बरेचसे लोकं ऑफिसमध्ये काम करतात, आता मी स्वतः प्रोफेसर आहे, तर आम्हाला लेक्चर प्रॅक्टिकल असतात मध्ये मध्ये, आम्हाला उठून जावं लागतं. तर आम्ही काय करतो, इंडियन मार्केटमध्ये किंवा इंटरनेट ट्रेडिंगमध्ये ट्रेडिंगच नाही करत किंवा कुठली पोझिशन ओपनच नाही करत. पोझिशन ओपन केली तर ती आमची पोझिशन साधारण चार चार आठवडे किंवा महिना महिना दोन दोन महिने आम्ही ओपन ठेवतो. तर तेवढे पेशन्स आपल्याकडे हवेत. तर लक्ष जे काय आहे, इंटरडे ट्रेडिंग जर तुम्ही करत असाल, तुमच्याकडे वेळ नसेल ट्रेडिंग करायला, तुम्ही प्रवासात आहे, नेटवर्क चांगलं नाही आहे. बरेच लोक असंही करतात, ट्रेनमध्ये लोकलमध्ये जातात तर ट्रेड मारतात किंवा रेंज निघून जाते, एस टीमध्ये बसमध्ये जाताना ट्रेड करतात किंवा गाडी चालवा लागलं आहे, बाईक चालवा लागलं आहे, कार चालवा लागली तिथे ट्रेड करतात आणि पुन्हा लक्षच लागत नाही, कोणीतरी मित्र भेटतो, गप्पा मारण्यामध्ये वेळ जातो, तो ट्रेड मुवमेंट निघून जाते. हेही कारण असू शकतं. तर जे काही कारणं मी सांगितले तुम्हाला, तुम्ही नोट डाऊन करा. अजून काय, पेशन्स आणि धैर्य हे नसणं किंवा अर्ली ट्रेड करणं हे एक तुम्हाला एक मस्त एक कारण आहे बघा.
आता तुम्हाला दिसायला लागलं की बाबा मार्केट इथून वर जाणार आहे, खालून येऊन वर जायला लागलं आहे, तर वेळेस वेळेला अर्ली ट्रेड घेतला जातो. अर्ली म्हणजे काय, आता दोन तासानंतर मार्केट खाली येणार आहे असं तुम्हाला वाटायला लागलं आहे किंवा एक तासाच्या कॅन्डलमध्ये दिसू लागलं आहे तुम्हाला की असं असं व्हायला लागलं आहे, तर बघा अर्ली एंट्री जी आहे ती घातक आहे. अर्ली एंट्री म्हणजे काय, अगोदरच ट्रेड करणे. म्हणजे तुम्ही क्रिकेटचं उदाहरण ह्याला लावू शकता. एक बॉलर आहे जो बॉल टाकायला लागला आहे आणि बॅट्समॅन समोर बॅट घेऊन हातामध्ये उभारला आहे, तर बॉल जो आहे तो टाकला, त्यानंतर ना आपण बॅट फिरवतो ना. कुठलाही क्रिकेटर असेल तो बॅट कधी फिरवतो बघा, बरोबर बॅट आणि बॉल जवळ आल्यानंतरच तो बॅट फिरवतो. त्याने जर अगोदरच बॅट फिरवली तर कदाचित बॉल पाठीमागे निघून जाईल नंतर आणि तो आऊट होण्याची शक्यता असते किंवा त्या बॉलमध्ये रन काहीही मिळणार तुम्हाला नाहीत, म्हणजे प्रॉफिट काहीही होणार नाही, कदाचित लॉस होण्याची शक्यता जास्त आहे. तर अर्ली एंट्री आणि लेट एंट्री यावर थोडंसं फोकस करून बघा. एखाद्या वेळेस लेट एंट्री झालेली थोडाफार प्रॉफिट देऊ शकते किंवा नुकसान कमी करू शकते, पण अर्ली एंट्री थोडीशी धोकादायक आहे. हे एक तुम्ही व्यवस्थित विचार करणार. अजून एक म्हणलं तर काय, एक जेवणाचं उदाहरण एक तुम्हाला मला द्यायचं आहे. जेवण करायचं जे उदाहरण आहे ते खूप म्हणजे खूप चांगलं उदाहरण आहे. तर बघा, दिवसभरातून किती ट्रेड केले जातात, तुम्ही तुमचं अकाउंट स्टेटमेंट काढून बघा की इंट्राडे ट्रेडिंग जर तुम्ही करत असाल तर एक एक अकाउंट्स आम्ही पाहिले तर त्या अकाउंट्समध्ये पन्नास शंभर ट्रेड होते एका दिवसामध्ये, कदाचित त्याच्यापेक्षाही जास्त, शून्य पॉईंट शून्य वन क्वांटिटीचे किंवा ऑप्शनमध्ये जर ट्रेडिंग करत असेल बँक निफ्टीमध्ये तर एका दिवसामध्ये जवळपास तीस चाळीस ट्रेड होते. मग एवढे ट्रेड करणं, त्याच्यावरती कुठली स्ट्रॅटेजी वापरली, म्हणजे नेमका ट्रेडिंगचा उद्देश काय आहे, तोही एक प्रॉब्लेम असू शकतो. आणि अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. आता साधं उदाहरण म्हणजे काय, एक माणूस किती वेळा जेवतो मला सांगा, तुम्ही जेवण किती वेळा करता दिवसातून, ते तुम्ही थोडा विचार करून बघा. एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा, मॅक्सिमम चार वेळेस तुम्ही जेवण करत असाल. चारच्या वरती तुम्ही जेवण कोणीही करणार नाही. काही माणसं फक्त दोन वेळा जेवण करतात दिवसातून, सकाळी आणि संध्याकाळी. काही माणसं तीन वेळा करतात, सकाळी नाश्ता करतात, दुपारी जेवतात आणि संध्याकाळी पुन्हा एकदा जेवतात. बरोबर ना? तीन किंवा चार, maximum three to four, four पण नाही, फक्त थ्रीच. तीनच ट्रेड तुम्हाला हुडकून काढायचे आणि त्यानुसार तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे काही निर्णय आहे, तुमचा जो डिसिजन आहे तो घ्यायचा आहे. तर ट्रेडची संख्या जी आहे ती शंभर, दीडशे, दोनशे काही उपयोगाचे नाही आहे. दुसऱ्याचे पोटं भरण्याचे काम आहेत, ब्रोकर लोकांचा ब्रोकरेज जनरेट करण्याचं हे काम आहे. तर बघा, प्रत्येकाने थोडंसं या गोष्टीवरती नक्की विचार करून बघा. तुम्हाला मी काही कारणं सांगितलेले आहेत आणि काही उपाय सांगितलेले आहेत. अजून म्हटलं तर काय एक चांगला उपाय तुम्हाला भक्कम सांगतो मी पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओवरती सगळ्यांची मला कॉमेंट आली पाहिजे की बाबा पहिल्यापासून मी काय काय सांगितलं आहे त्याबद्दल तुम्ही त्याच्यामध्ये कॉमेंटमध्ये तुम्ही सांगा की तुम्हाला किती वेळा लॉसेस झाले किंवा कुठली स्ट्रॅटेजी तुम्ही बदलत राहिलात, आता तुम्ही कुठल्या स्ट्रॅटेजीवर काम करता, तर कमेंट अवश्य करा. या व्हिडिओवरती जेव्हा पन्नास कमेंट होतील ना, तेव्हा पुढचा व्हिडिओ नक्की तुम्हाला मी त्याच्यावरती प्लॅनिंग कसं करायचं एखाद्या ट्रेडचं तुम्हाला मी नक्की डिटेलमध्ये सांगेन. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत राहिला त्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा, कारण की हे चॅनल जे आहे ते सध्या सात हजार सबस्क्रायबर आहेत. आपल्याला थोडेसे सबस्क्रायबर वाढवायचे आहेत आणि तुम्ही मला सपोर्ट करा, मी तुम्हाला चांगलं गाईड करेन. ठीक आहे, धन्यवाद. Thank you very much. Take care, bye bye, all of you, best luck.